ट्रॅक्टरच्या रॉडनी मारून बेद बेदम मा मारून बेशुद्ध करून घरात नेलं आणि घरात नेलो नेऊन अम, अ, प- डिझेल टाकून जाळून अ, जाळण्याचा प्रयत्न केला. पाथर्डी पोलीस स्टेशनचं पी आय आणि अम, अ, आ- मो- आमदार मोनिकाताई राजळे यांच्यावर आहे आमचा संशय. म- म- जे मी निवेदनमध्ये ले ले- सगळे नाव टाकलेले आहेत त्यांनी येऊन माझ्यावर अ, विनयभंग केलेला आहे. पी आयने काही दखल घेतलेली नाही. म्हणे पी आय तर पाथर्डी पी आय म्हणला का सिंपल लागलेलं आहे म्हणे, काहीच नाही आहे. तर मी सात दिवसाच्या आत अ, माझा मुलगा प्रसाद युवराज म्हस्के, मंगल युवराज म्हस्के आणि शशिकला बाबुराव माळी आम्ही इथं सात दिवसाच्या आत एस पी ऑफिससमोर आत्मदहन करण्यात येणार आहे करण्यात येणार आहे. माझं नाव मंगल युवराज म्हस्के, राहणार औरंगपूर, तालुका पाथर्डी, जिल्हा Ahilyanagar. माझ्या मुलाला एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी अकॅडमीसाठी नाशिकला ज- जात असताना रस्त्यावर अडवून मनीषा सुधाकर किलबिले यांनी अं, ग- छातीला धरून खाली पाडलं आणि म- अं, प्रभाकर किलबिले, कृष्णा किलबिले आणि दिनकर किलबिले यांनी रो ट्रॅक्टरच्या रॉडनी मारून बेद बेदम मा मारून बेशुद्ध करून घरात नेलं आणि घरात नेलो नेऊन अं, अ, प- डिझेल टाकून जाळून अ, जाळण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मी गेले असताना माझा मुलगा बेशुद्ध अवस्थेत असताना मी गी- जाऊन आणला आणि परत आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला अकरा वाजता गेला असताना पाथर्डी पोलीस स्टेशननी पी आयनी आमच्यावर कसलेही आम्हाला कसलंही विचारलं नाही, तुम्हाला काय झालंय म्हणून नाही, काहीच नाही. आणि माझी आई सकाळपासून आठ वाजल्यापासून पाथर्डी पोलीस स्टेशनला गेलती, कारण की आदल्या दिवशी संध्याकाळी ट्रॅक्टरनी ते नांगरत असताना माझ्या आईला पण माझ्या आईला आणि मला म्हणले ट्रॅक्टर खाली घालून तुला जीवच मारू आ- अशी धमकी देऊन आम्ही प- पाथर्डी पोलीस स्टेशनला गेले असताना माझ्या आईच्या याच्यावर काहीच नाही केलेलं, म्हणजे काही विचारलं नाही का तू कशासाठी आली, कशा काय का कारणासाठी आली, काहीच नाही. माझ्या मुलाच्या याच्यातून हातापायातून पाठीतून रक्त गळत असताना माझ्या मुलाला सगळे फ्रॅक्चर झालेले, हात पाय स- पाय फ्रॅक्चर असताना अं, मग आम्हाला तिथून रिफलन्स दिला का तर सरकारी दवाखान्यातून आम्हाला इथं नगरच्या सिव्हिलचा हे दिलं आणि सिव्हिलमध्ये आमच्याकडे सगळे रिपोर्ट अस असताना डॉक्टरनी सुद्धा त्याच्या त्यांच्या आयफोनमध्ये व्हिडिओ काढून त्यांचे फोटो काढून घेतलेले असताना पी आयने काही दखल घेतलेली नाही. म्हणे पी आय तर पाथर्डी पी आय म्हणला का सिंपल लागलेलं आहे म्हणे, काहीच नाही आहे. असं असताना परत रात्री अं, एक एक दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी अं, स- संध्याकाळी बारा बारा वाजता येऊन आमच्या घरावर दगड मा पत्र्यावर दगड मारून मारून आणि याचे खिडकीचे सगळे जाळून पोळून आमच्या घरात सगळा राडा करून मी आम्ही बाहेर निघले असताना माझ्या म- म- जे मी निवेदनमध्ये ले ले- सगळे नाव टाकलेले आहेत त्यांनी येऊन माझ्यावर अं, विनयभंग केलेला आहे. आणि माझ्या मुलाला प्रसाद युवराज म्हस्के आणि मंगल युवराज म्हस्के तुम्हाला तुमचे खांडुळे खांडुळे करून अं, याच्यात बंधाऱ्यात नेऊन टाकण्यात येते आणि तुम्ही भेट्या हो, इथं राहायचं नाही, काही नाही. एक तारखेचे अं, त्यांनी ज- दगडफेक केलेली आमच्या घरावर आणि जाळपोळ केलेली. माझ्याकडे मॅडम व्हिडिओ आहेत, तर मी तुम्हाला ते पाठवते. आणि जे अ, अ, निवेदनमध्ये जे लोक आहेत ना, त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे. तर धोका आहे तर मी एस पी साहेबांना याच्या अगोदर दोन निवेदन दिलेलं आहेत, तरी एस पी साहेबांनी काही दखल घेतलेली नव्हती. त्यामुळं ह्या आता तिसऱ्या निवेदनची त्यांनी माझ्या म- आमची दखल घेणे गरजेचं आहे. नाहीतर मी सात दिवसाच्या आत अं, माझा मुलगा प्रसाद युवराज म्हस्के, मंगल युवराज म्हस्के आणि शशिकला बाबुराव माळी आम्ही इथं सात दिवसाच्या आत एस पी ऑफिससमोर आत्मदहन करण्यात येणार आहे करण्यात येणार आहे. हे मी एस पी साहेबांना अं, हे करते. आणि आमचा संशय अं, राजकीय अं, पाथर्डी पोलीस स्टेशनचं पी आय आणि अं, अं, रा- मो- आमदार मोनिकाताई राजळे यांच्यावर आहे आमचा संशय.